मुंबईतला एक अनिल नावाचा नामांकित वकील अचानक वेड्यासारखा वागू लागला. त्याला भयानक स्वप्ने पडू लागली. स्वप्नात त्याला एक विभत्स चेहऱ्याची चेटकीण दिसली. अचानक ती चेटकीण त्याला साक्षात दिसू लागली. ती चेटकीण त्याला आपल्यासोबत आपल्या भूतांच्या जगात घेऊन जायला बघत होती. आता त्याला भ्रम होऊ लागले. त्याच्या सहकाऱ्यांच्या ठिकाणी त्याला त्या चेटकिणीचा चेहरा दिसू लागला. ती चेटकीण आता त्याला इतस्ततः सगळीकडे दिसू लागली. अनिल वेडापिसा झाला. त्याला वेडसरपणाचे झटके येऊ लागले. नाईलाजाने शेवटी अनिलला वेड्यांच्या इस्पितळात दाखल करावं लागलं. पण कुणीतरी अनिलची अशी दशा पाहून आनंदित होता. कोण होता तो गुप्त शत्रू? अनिल खरंच वेडा झाला होता की त्याच्यावर एखाद्या चेड्याच्या काळ्या करणीचा गुप्त प्रयोग करण्यात आला होता? भ्रमवेडा हा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी खाली लिंकवर क्लिक करा. आमच्या मराठी horror stories यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.